अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वांच्या इच्छा अपेक्षा स्वामींच्या कृपेने पूर्ण होत, सर्वांना आयुष्य आरोग्य भरभरून स्वामी महाराज माऊली देवो असे मी स स्वामींच्या चरणी प्रार्थना करते.
तर देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी आपण भगा भगवान श्री हरिविष्णूंची, कृष्णाची, विठू माऊलींची सेवा करू शकतो. यामध्ये आपल्याला श्री संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचे पाठ करता येईल किंवा पारायण करता येईल व श्री हरिविष्णूंच्या चरणी, विठू माऊलींच्या चरणी, कृष्णाच्या चरणी आपल्याला आपल्या घरातील जे तुळशीचे पत्र आहे ते अर्पण करून एक हजार विष्णूचे नाम घ्यायचे आहे, म्हणजे विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. ही सुद्धा एक सेवा खूप प्रभावी आहे आणि आपलं एकादशीचं व्रतसुद्धा खूप छान होईल अशा सेवा केल्याने. तर एकादशीच्या दिवशी म्हणा किंवा अगोदर एक दिवस दोन दिवस म्हणा, कधीही एकादशीपर्यंत आपल्याला अजून एक सेवा करायची आहे, जी अशी आहे की विष्णूला तुळस खूप प्रिय आहे, विष्णूची सखी आहे. तर त्यासाठी आपल्याला क कधीही सकाळ संध्याकाळ आपल्याला जेव्हा वेळ असेल आपल्या वेळेनुसार तुळशीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, त्यात चिमूटभर हळद घालायची आहे व तुळशीची पूजा करून हळद हळद कुमकुम अक्षदा फुले धुपाने दीपाने पूजन करून प्रसाद वगैरे नैवेद्य अर्पण करायचा आहे व एकशे आठ वेळेला ओम नमो नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळेला जप करायचा आहे. ही छोटीशी सेवा आहे पण अगदी खूप जास्त प्रभावी आहे, नक्की करून बघा. तर विठू माऊलींची पूजा करताना आपण घरातही, घरामध्ये जर मूर्ती असेल तर घरात देखील पूजा करू शकतो, मंदिरात सुद्धा जाऊ शकतो. तर मंदिरात जाताना आपल्याला काय आपल्याला फळं फुलं काय न्यायचे आहे ते न्या, पण एक गोष्ट न्यायला मात्र विसरू नका, जी की आहे तुळशीची माळा. आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा विकत एकादशीच्या दिवशी खूप साऱ्या तुळशीची माळा आपल्याला मिळणार आहे विकत. तर आपण तुळशीची माळ सोबत न्यायची आहे किंवा घरीसुद्धा आणायची आहे विष्णू भगवानांना, श्रीकृष्णांना आणि विठू माऊलींना अर्पण करण्यासाठी. दुसरे काही न्यायचे असेल न्या, नका नेऊ, पण तुळशीची माळ नक्की न्या, कारण विठू माऊलींना तुळशीची माळा खूप प्रिय आहे व विष्णू भगवानांची ती सखी आहे, प्रिय आहे. त्यासाठी तुम्ही विठू माऊलींना त्या दिवशी एकादशीच्या दिवशी नक्की तुळशीची माळ अर्पण करा. तर या आषाढी एकादशीला अजून देवशयनी आषाढी एकादशीसुद्धा म्हणतात. तर या दिवशी आपल्याला दिवसभरासाठी व्रत करायचं आहे आणि या दिवसाचं किंवा या महिन्यामध्ये ह्या एकादशीचं असं महत्त्व आहे की या दिवसापासून चातुर्मास चालू होतो, म्हणजे विष्णू भगवान चार महिन्यांपर्यंत निद्रा अवस्थेत जातात. या चार महिन्यांसाठी सर्व पृथ्वी तलावावर राहणाऱ्या जीवांची जबाबदारी भगवान श्री शंकर व गणपती बाप्पा यांच्यावर सोपवलेली असते. तर आता एकादशीचे व्रत करण्याचे काय महत्त्व आहे?
तर या उपवासाचे असे महत्त्व आहे की वर्षभरातील जेवढ्या काही एकादशी येतात आपण त्या जरी नाही केल्या आणि आज जी एकादशी आहे आषाढी एकादशी नुसती ती जरी केली तर आपल्याला वर्षभरात जेवढ्या एकादशी आपण केल्याचं म्हणजे पुण्य आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे न चुकता हे व्रत करायचे आहे. तर आता उपवासासाठी आपल्याला काय काय खायचे आहे व काय खायचे नाही, तर फळांमध्ये चिंच, जांभूळ व फणस हे तीन फळं सोडून आपण सगळे प्रकारची फळं खाऊ शकतो. उदाहरणार्थ केळी, पपई, सफरचंद, पेरू काहीही म्हणजे आपण खाऊ शकतो. फक्त हे तीन फळं आपल्याला त्या दिवशी खायचं तेवढं टाळायचं आहे. चिंच, जांभूळ व फणस हे तीन फळं. तर बाहेरून आणलेलं आपण लस्सी, आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स वगैरे हे काही घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात, कारण साठवून जास्त दिवस साठवून ठेवण्यासाठी. तर आपण घरी दूध, आपल्याला काय लस्सी, आईस्क्रीम बनवायची आहे जे उपवासाला चालणार आहे ते आपण घरी बनवून खाऊ शकतो. फळे, फळांचा ज्यूस, राजगिऱ्याचे लाडू वगैरे, चिक्की, साबुदाणा खिचडी या सर्व वस्तू आपण घेऊ शकतो. जर कुणाला निराहार राहून जर व्रत करायचे असेल तर निराहार राहून सुद्धा आपल्याला हे व्रत करता येते. तर या दिवशी आपल्याला एक पदार्थ आहे जो की बनवायचा नाही आणि खायचा नाही आहे, तो आहे म्हणजे तांदूळ. कारण तांदूळ आपल्याला खायचा नसतो या दिवशी. जर आपल्याला घरामध्ये लहान मुलं, आजारी व्यक्ती कोणी असेल तर त्यांना आपण दुसरं काहीतरी याला ऑप्शन शोधायचं आणि ते द्यायचं आहे खायला. या दिवशी आपल्याला घरात नॉनव्हेज बनवायचं नाही आहे, मद्यपान करायचं नाही आहे, कारण एक दिवस तरी आपण ह्या गोष्टी पाळायला पाहिजे आणि त्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती आणि पॉझिटिव्हिटी तयार होणार आहे. तर या दिवसापासून पुढे चार महिने चातुर्मास सुरू होतो. तर पुढे चार महिने आपल्याला शुभ कार्य करायचे टाळायचे आहे, म्हणजे की जसं की वास्तुशांती, मुंज, विह विवाह वगैरे असे शुभ कार्य या चार महिन्यामध्ये आपल्याला टाळायचे आहे. नंतर आपण हे करू शकतो. एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीचे पान तोडायचे नसते, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तुळशीचे पान एकादशीच्या दिवशी तोडू नका, कारण भगवान विष्णूंना आणि विठू माऊलींना तुळशी ही खूप प्रिय आहे, त्यांची ती सखी आहे. आपल्याला त्यांना तुळशीचे पान अर्पण करायचे आहे आणि तुळशीचे पान ज्या दिवशी आता दिवशी आपल्याला अर्पण करायचे आहे ना, तर आपल्याला तुळशीपत्र हे अगोदरच तोडून ठेवायचे आहे, म्हणजे एक दिवस आदल्या दिवशी आपण हे तोडून ठेवू शकतो. आता उपवास कधी करायचा आहे तर उपवास हा आपल्याला सहा जुलैला दिवसभर करायचा आहे, दिवसभर व पूर्ण रात्रभर, व तो दुसऱ्या दिवशी सोमवारी म्हणजे द्वादशीला हा उपवास आपल्याला पूजा वगैरे करून गोडाचा नैवेद्य देवाला दाखवून हे व्रत तोडायचे आहे. आणि या दिवशी आपल्याला विठ्ठलाचे नामस्मरण, पूजा व भक्तिमय वातावरण आपल्या घरामध्ये आपल्याला या दिवशी ठेवायचे आहे. तर आपल्याला अजून एक खास हा असा उपाय म्हणजे आप आपल्या घरामध्ये करायचा आहे. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला विठू माऊलींना, विष्णू भगवानांना तुळशीची जो काही हार असतो, तुळशी माळा असते, ते आपल्याला विष्णू भगवानांना, कृष्ण माऊलींना किंवा स्वामी माऊलींना किंवा विठू माऊलींच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला त्यांना अर्पण करायचं आहे व दुसऱ्या दिवशी आपल्याला तो हार घेऊन आपल्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, लक्ष्मी सदैव राहण्यासाठी, नांदण्यासाठी हा उपाय करायचा आहे. हे सर्व एकादशीचे व्रत करताना, हे उपाय करताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा आहे. या दिवशी आपल्या हातून काही चुकीचे कर्म घडणार नाही, कुणाला चुकीचा शब्द जाणार नाही, याची मात्र दक्षता घ्यायची आहे, कारण हा दिवस खूप पवित्र आहे आणि या दिवशी जे केलेले कार्य असते ते आपल्याला सद्बुद्धी, आपल्या घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर, लक्ष्मी सर्व आपल्या घरामध्ये नांदते, सर्वांना सुख लाभते. तर त्यासाठी आपण आपल्या मनामध्ये शुद्ध भाव ठेवून या सर्व गोष्टी करायच्या आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. मनापासून सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.